कुरकुंभ, पाटस, वरवंड, चौफुला, यवत या गावांचा मुख्य तालुका दौंड आहे. येथून नोकर, विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिकांना शासकीय व इतर कामकाजात सतत प्रवास करावा लागतो. पण येण्या जाण्यास वेळेवर सोयी व कुठलेही साधन नाही. एसटी आली तर थांबत नाही व थांबली तर प्रवासी गाडी घेत नाही. याकडे एसटी महामंडळ पूर्ण दुर्लक्ष करत असल्यामुळे प्रवासी नागरिक त्रस्त आहेत. कुरकुंभ, पाटस, वरवंडा, चौफुला, यवत या गावांचा मुख्य तालुका दौंड आहे. येथून नोकर, विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिकांना शासकीय व इतर कामकाजास सतत प्रवास करावा लागतो. पण येण्या जाण्यास वेळेवर सोयी व कुठलेही साधन नाही. एसटी आली तर थांबत नाही, थांबली तर प्रवासी गाडी घेत नाही. या सर्व प्रकाराला एसटी महामंडळ सहकार्य करत नाही. तसेच महामंडळाच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांचे रोज हाल होत असून हा कठीण प्रश्न एसटी महामंडळ सोडविणार की नाही किंवा नागरिकांचा सतत होणारा त्रास कधी कमी होईल याकडे सर्व प्रवासी जनतेचे लक्ष वेधून लागले आहे. Sandeep Pansare, star Maharashtra news, Patas.